नमस्कार, माझे एक गाणं आहे युद्ध नका करू तुम्ही युद्ध नका करू. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया युद्ध नका करू तुम्ही युद्ध नका करू एक गाणं. युद्ध नका करू तुम्ही युद्ध नका करू, युद्ध नका करू तुम्ही युद्ध नका करू, युद्ध नका करू तुम्ही युद्ध नका करू, युद्ध नका करू तुम्ही युद्ध नका करू. मानव जीवनाचा नका तुम्ही ऱ्हास करू, प्रेमाचा शांततेचा सत्याचा नाश नका करू, प्रेमाचा शांततेचा सत्याचा नाश नका करू. युद्ध नका करू तुम्ही युद्ध नका करू. मिळते जीवन एकदाच, विचार करा चांगला, मिळते जीवन एकदाच, विचार करा चांगला. प्रेमदया माणुसकीचा मना ठसा उमटवा चांगलाच. नका नका तुम्ही वाईट विचार करू, नका नका तुम्ही वाईट विचार करू. युद्ध नका करू तुम्ही युद्ध नका करू, युद्ध नका करू तुम्ही युद्ध नका करू. प्रेम माणुसकीने जीवन सजते सुंदर चांगले, सत्य माया ममतेने गोडी आवडीने रंगते ते सुंदर चांगले. प्रेम माणुसकीने जीवन सजते सुंदर चांगले, सत्य माया ममतेने गोडी आवडीने रंगते ते सुंदर चांगले. लागा लागा तुम्ही पक्का चांगला विचार करू, नका नका तुम्ही रागात येऊ, नका नका तुम्ही रागात येऊ. युद्ध नका करू तुम्ही युद्ध नका करू, युद्ध नका करू तुम्ही युद्ध नका करू, युद्ध नका करू तुम्ही युद्ध नका करू, युद्ध नका करू तुम्ही युद्ध नका करू. बुद्धिभ्रष्ट नका करू तुम्ही ज्ञानाचा नका वाईट उपयोग करू, बुद्धिभ्रष्ट नका करू तुम्ही ज्ञानाचा नका वाईट उपयोग करू. विचारशक्तीचा चांगला उपयोग करू, शांतता करार आपण पाळू, टाळू टाळू आपण युद्ध टाळू, टाळू टाळू आपण जगाचा विध्वंस टाळू, टाळू टाळू आपण युद्ध टाळू, टाळू टाळू आपण जगाचा विध्वंस टाळू. युद्ध नका करू तुम्ही युद्ध नका करू, युद्ध नका करू तुम्ही युद्ध नका करू, युद्ध नका करू तुम्ही युद्ध नका करू, युद्ध नका करू तुम्ही युद्ध नका करू. युद्धाने सर्व नाश होते, कंगाल नरक जीवन बनते. युद्धाने सर्व नाश होते, कंगाल नरक जीवन बनते. माणुसकीची मानी मूल्याची माती माती होते, सुंदर सुखी रंगमय आनंदी जीवनाची राख रांगोळी होते. म्हणून म्हणून शांततामय प्रेमळ जग करू, म्हणून म्हणून शांततामय प्रेमळ जग करू, म्हणून म्हणून शांततामय प्रेमळ जग करू. युद्ध नका करू तुम्ही युद्ध नका करू, युद्ध नका करू तुम्ही युद्ध नका करू, युद्ध नका करू तुम्ही युद्ध नका करू. मानव जीवनाची तुम्ही नका रास करू, मानव जीवनाचा तुम्ही नका रास करू. प्रेमाचा शांततेचा सत्याचा नाश नका करू, प्रेमाचा शांततेचा सत्याचा नाश नका करू. युद्ध नका करू तुम्ही युद्ध नका करू, युद्ध नका करू तुम्ही युद्ध नका करू, युद्ध नका करू तुम्ही युद्ध नका करू. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.